नमस्कार, मी नलिनी. मी तुमच्यासाठी एक आगळी वेगळी कथा घेऊन आली आहे. कथेचं नाव आहे नवीन घडी. रात्रीची वेळ होती आणि लक्ष्मी उमाच्या घरी काहीतरी कामानिमित्त आली. दरवाजा बंद होता. तसं तिनं बाहेरनं चारोळी ठोकली. उमे, अगं दार का लावलं यास ग? तिचा आवाज लक्ष्मीने ऐकला. अगं लोटलं या फकस्त ढकील अन ये आत. दरवाजा उघडून लक्ष्मी आत आली. उमा जी चुलीपाशी भाकरी करत होती आणि लक्ष्मी तिच्या शेजारी येऊन बसली. तिच्या हातात कसली तरी पिशवी होती, जी तिने अगदी एखादी मौल्यवान वस्तू पकडावी ना तशी घट्ट छातीशी पकडली होती. त्यात थंडीचे दिवस, त्यामुळे बाहेर गारठा पडला होता. लक्ष्मीला चुलीपाशी बसून बरं वाटलं. काय ग, ह्या वक्ताला कसं काय येणं केलंस आणि कंदी आली माहेरावरून? उमाने भाकरीला पाणी लावता लावता तिला प्रश्न केला. सांच्याला आले, दादानं सोडलं बघ इथवर. व्हय, अगं मग घरला का नाही घेऊन आलीस त्यासनी? उमा मध्येच म्हणाली. अगं व्हय, त्यो आलता, पर तुझ्या दाराला कडी होती म्हणून पुन्ह्यांदा माघारी फिरला. अरे देवा, म्या आडावं गेलते बघ त्या वक्ताला. उगा पाहुण्यांची चुकामुक झाली. वै चहा घेतला असता, दोन सबूत बोलला असता माया संगट. असं बोलताना उमाचा सूर नाराजीचा होता आणि हे लक्ष्मीने हेरलं. अगं नग काळजी करू, त्यो येणार हाय पुन्ह्यांदा. त्याच्या पोरीचं लगीन ठरलंय ना व, सांगाया येणार हाय आणि आपल्या दोघीसनी पण घेऊन जाणार हाय त्यो. आपल्याला मुराळी येणार हाय. लक्ष्मीचं बोलणं ऐकताच उमाला हसू आलं. लक्ष्मी आणि उमा ह्या दोघी एकाच गावात राहणाऱ्या चांगल्या मैत्रिणी. त्यांचं माहेर एकच, त्यामुळे त्यांच्यात एक आपुलकीचं नातं होतं. दोघीजणी अगदी बहिणीसारख्या राहायच्या. लक्ष्मीच्या घरची परिस्थिती तशी चांगली होती आणि तिचं माहेरपण अजूनही चालूच होतं. पण उमाचं तसं नव्हतं. ती माहेरपणाला मुकली होती. कोणीच नव्हतं तिचं. आई वडील आधीच गेले होते. एक भाऊ होता, तोही दारूपायी 6-7 महिन्यापूर्वीच गेला. त्यामुळे तिला पोरकं झाल्यासारखं वाटत होतं. पण लक्ष्मी मात्र उमाला जीव लावायची. तिला उमाची सारी परिस्थिती माहीत होती. उमा रोजची मोलमजुरी करून आपल्या संसाराचा गाडा हाकत होती. अगं पर तू ह्या वक्ताला कसं काय येणं केलंस ते काय सांगितलं नाही?
अगं व्हय, ते तर म्या इसरलेच, असं म्हणून लक्ष्मीने डोक्याला हात लावला आणि आपल्या हातातली पिशवी उमासमोर धरली. ह्या बघ, दादानं आपल्याला नवं लुगडं घेतलं आहे गावच्या जत्रत. असं बोलताना लक्ष्मीच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता. व्हय, असं हाय तर. तरी म्या विचार करत होते, ही ह्या वक्ताला माह्या घरचा रस्ता कसा काय चुकली ते. मला नवं लुगडं दावाय आलीस व्हय? उमा तिला चिडवत होती. वय, पर फकस्त एवढंच नाही, अजून एक हाय. अजून एक? आणि ते काय? उमे, म्या हे लुगडं तुला दावाय आले नाही फकस्त, तर तो ह्या लुगड्याची घडी मोडावी म्हणून एवढ्या रातच्याला आले बघ. उद्या आंघोळ झाली की तू माह हे नवं लुगडं नेस, म्हणून तुला ह्या वक्ताला द्याया आले. लक्ष्मीचं बोलणं ऐकताच उमाच्या डोळ्यात चटकन पाणी आलं. तिनं पदर आपल्या डोळ्याला लावला. अगं, बोललीस तेवढंच बास आहे बाई, पर तुझ्या दादानं किती पिरमाने घेतलेलं लुगडं आहे ते, म्या कसं नेसू? नग, आणि तसं बी लय महागातलं हाय लुगडं, उगा मायाकडनं मळल बिळल. तसं बी उद्याच्याला मपल्याला मळ्यात लय कामं हाय ती, आणि सरपण बी आणायचंय, उगा खराब होईल. तूच मोड घडी तुझ्या लुगड्याची. उमीनं लक्ष्मीच्या हातातली पिशवी काही घेतली नाही, पण लक्ष्मी पण ऐकणारी नव्हती. तिनं जबरदस्ती ती उमाकडे दिली आणि जागची उठली. जाते म्या, वहीच अजून कोरड्यास करायचं आहे, लेकरासनी भुका लागल्या असतील बघ. अन व्हय, उद्या नाही जमलं तर परवाच्याला नेस, पर महा लुगडं नेस. अन तसं बी तू आणि म्या काही वेगळे आहेत व्हय? अन मळलं तर मळू दे. असं म्हणून लक्ष्मी उमाच्या घरातून बाहेर पडली. उमा पेचात पडली. कधी नेसावं हे नवीन लुगडं हा प्रश्न तिला पडला. तिनं आपले हात स्वच्छ पाण्याने धुतले, कोरडे केले आणि साडीची पिशवी उघडून पाहिली. खरंच खूप सुंदर साडी होती. हिरव्यागार जरीच्या लुगड्याला लाल किनार शोभून दिसत होती. त्या इरकलच्या साडीवरून अगदी हलकासा हात फिरवत उमाने पुन्हा व्यवस्थित घडी घालून ती पिशवी खुंटीला टांगून ठेवली.
तिनं अंथरुणावर अंग टाकलं. पहाटेचा कोंबडा आरवला तशी ती उठली आणि भराभर घरातली कामं करून ती पाटलाच्या मळ्यावर कामाला गेली. दुपारी भाकरी खायला बसली असताना तोच पाटलीनबाईनं तिला आवाज दिला, उमे, घरला जाताना उगं वाड्यावर येऊन जा, वैच काम हाय, असं बोलून त्या निघून गेल्या. उमानं शेतातलं काम भराभर आवरलं आणि संध्याकाळी घरी जाताना ती वाड्यात गेली. पाटलीनबाई तिचीच वाट बघत होती. उमा येताच त्यांनी तिच्या हातात एक गाठोडं दिलं. अगं, ह्यात पोरांची जुनी कापडं हाय ती, तू ह्या लेकरांना घेऊन जा आणि व्हय माह्या वापरातल्या 2-4 साड्या बी हाय ती, त्या तू नेस. उमानं होकारार्थी मान हलवली आणि ते गाठोडं काखेत घेतलं. तिनं घरची वाट धरली. तिच्या मनात लक्ष्मीने दिलेल्या नव्या लुगड्याची आठवण केली. कसलं भारी लुगडं घेतलंय भावानं लक्ष्मीला, ह्या विचारातच ती घरी पोहोचली. तिनं आणलेलं गाठोडं कोपऱ्यात ठेवलं. पडवीतून सरपण आणून चूल पेटवली आणि रात्रीच्या स्वयंपाकाला लागली. तिची नजर मात्र लुगड्याच्या पिशवीवरच होती. सर्व कामं आवरून झाल्यावर तिनं पुन्हा लक्ष्मीनं दिलेली साडी हातात घेतली. कधी नेसाय मिळायची ही मला, सवड नाही मिळणार कामाच्या रगाड्यातून, असं ती स्वतःच्या मनाशी बोलली. तिच्या मनात काहीतरी आलं आणि ती हसली. उद्या उद्या नेसायचं, काय बी झालं तरी, ह्या विचारात ती झोपी गेली. सकाळी कोंबडा आरवायच्या आधीच उठली. भराभर हात चालवून घरातली कामं संपवली. अगदी शेणापासून ते सरपण आणण्यापर्यंत सारं काही तिनं सकाळीच केलं. पोरं शाळेत गेली आणि नवरा शेताला. आता ती घरात एकटीच होती. ती आज काही मजुरीला जाणार नव्हती, तसं तिने रात्री झोपतानाच ठरवलं होतं. सारं आवरल्यावर तिनं पुन्हा अंघोळ केली आणि लक्ष्मीनं दिलेल्या नव्या लुगड्याची घडी मोडण्यासाठी तिनं ते नेसायला घेतलं. नवं लुगडं. ते नेसताना उमाच्या डोळ्यातून मात्र आसवं गळत होती. आज कितीतरी वर्षांनी तिच्या अंगाला नवं लुगडं लागत होतं. तसं तर ती नेहमी पाटलीनबाईंनी वापरलेलीच लुगडी नेसायची. त्यानिमित्त जुनं का होईना पण लुगडं तर भेटत होतं ना तिला. उमाला त्या नवीन लुगड्याच्या घडीतून एक वेगळाच वास येत होता आणि तिला आपला लग्नाचा दिवस आठवला.
तो शेवटचा दिवस असेल ज्या दिवशी तिनं नवीन लुगडं नेसलं होतं. उमाच्या डोळ्यातून अश्रूच नाही तर कितीतरी भावना, स्वप्न आणि इच्छा आज वाहत होत्या. तिनं लुगडं नेसलं आणि स्वतःला आरशात पाहिलं. खूप छान दिसत होता तो रंग तिला. तिनं केसांचा छान आंबाडा घातला. अंगणातल्या मोगऱ्याला उमललेल्या फुलांचा गजरा करून तो माळला. जणू काही आज ती स्वतःला नव्यानं पाहत होती. त्या नवीन इरकलच्या लुगड्यात उमा अगदी सुंदर दिसत होती. बराच वेळ ती त्या तुटलेल्या आरशाच्या काचेत स्वतःचं प्रतिबिंब पाहत होती. संपूर्ण दिवस तिनं स्वतःमध्येच घालवला. सांज होण्या अगोदर तिनं नवं लुगडं काढून ठेवलं आणि पाटलीनबाईनं दिलेलं तिचं जुनं लुगडं नेसली. रात्री झोपताना तिला सारा दिवस आठवला. आज लक्ष्मीनं नवं लुगडं घडी मोडाय दिलं, त्यानिमित्त का होईना पण उमाच्या अंगाला नवं कापड लागलं होतं आणि ती त्यातच समाधानी झाली होती. खरंच खूप छान पद्धत होती नाही पूर्वी. त्यावेळी वर्षाकाठी नवं कापड मिळायचं, पण त्यात आपुलकी होती. बायका आपल्याला नवीन साडी मिळाली ना तर ती दुसऱ्या कोणाला तरी घडी मोडायला द्यायच्या. त्यानिमित्त उमासारख्या स्त्रियांच्या अंगाला नवीन घडी लागायची. अगं तू घडी मोड माझ्या साडीची, म्हणजे मला अजून मिळेल, अशी भोळी समजूत होती त्यांची. पण त्यातही खूप प्रेम आणि माया दडलेली होती.